आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट कॉम नक्षलवादी या सगळ्यांना माओवादी या सगळ्यांना रोखण्यासाठीच हे बिल आहे आणि कडव्या डाव्या विचारसरणीचे मी सुरुवातच अशी करतो की हे बिल मांडण्याच्या पूर्वी जरा आपल्या देशाची घटना जर बघितली असती आणि त्याचा अभ्यास करून जर हे बिल आलं असतं तर मला वाटतं जास्त बरं झालं असत आपल्या देशाची जी घटना आहे ह्या घटनेत डावा उजवा मधला असं काही नाहीये या, घटने या देशाच्या घटनेमध्ये समानता सगळ्यांना सारखी वागणूक सगळे एकाच तागडीत सगळे सरळ म्हणजे आता आम्ही आपल्या डाव्या बाजूला बसलेलो आहोत भई आमच्या मुखात न येणारे विचार डावे आहेत का आणि सर्वसाधारण डाव्यांचा रंग हा लाल समजला जातो आपल्या सभागृहाचा रंग लाल आहे म्हणून या सभागृहात बसणारा प्रत्येक जण डाव्या विचारसरणीचा आहे का आपला बॅच पण लाल आहे उद्यापासून खालचे लोक आपल्याला डावे म्हणतील बाळासाहेबांचा रंग भगवा होता म्हणूनच म्हंटल की त्याच्यासाठी आहे मी की ह्या डाव्या उजव्या विचारसरणीच्या विषयात सर्वप्रथम बिल मांडता म्हणजे बिलावरती सांगताना मी एक गोष्टीच आपल्याला सांगू इच्छितो की नक्षलवाद दहशतवाद याचा समर्थन करण्यासाठी आम्ही उभे नाही आम्ही याच्या विरोधातच बोलायला उभे आहोत की दहशतवाद संपला पाहिजे नक्षलवाद संपला पाहिजे परंतु हे जन सुरक्षा बिल आहे का हे भारतीय जनता पक्ष सुरक्षा बिल आहे हे पहिलं बघावं लागेल आता हे मी का बोलतोय कारण कायदा थोडाफार मी पण अभ्यास केलेला आहे आणि नुसता अभ्यासच नाही केलाय कायद्यातल्या उणीवांचे चटके आणि फटके हे दोन्ही मी खाल्लेले आहेत आणि म्हणून मी हक्काने बोलतोय की आज आपल्याकडे दहशतवाद विरोधी किती कायदे आहेत आपल्याकडे आज जवळजवळ तीन ते चार कायदे आज दहशतवाद विरोधी आहेत जो युएपीए जो बनवला हा युएपीए कशासाठी बनवला ह्याच कारणासाठी बनवला युएपीएचा उद्देश काय होता यु ए पी ए बनवताना हा दहशतवाद मुळापासून काढावा जे दहशतवादी याच्यामध्ये आहेत ते काढावेत त्यांना चांगली कडक सजा व्हावी त्यांना जामीन होऊ नये त्यांच्यावरती कायद्याच्या पळवाटा असू नयेत आणि त्या पळवाटात ते बाहेर पडू नयेत याच्यासाठी युएपीए लावला गेला आणि युएपीए आणि ह्या कायद्याचं मी साधारण बघताना हे बघतोय की आपण जो कायदा आता बनवलेला आहे किंवा आपण जे त्याच आता कायद्याचा उद्देश सांगताना सांगितलेलं आहे की डाव्या विचारसरणीचे माओवादी हे ते सगळे साधारण डावी विचारसरणी आणि उजवी विचारसरणी अशा दोन विचारसरणी आपल्या देशामध्ये आहेत असं आपण म्हणतो डावी विचारसरणी म्हणजे कम्युनिस्ट इक्वल टू ऑल सगळ्यांना समान त्यांचे काय असतील ते विचार असतील आणि उजवी विचारसरणी म्हणजे धर्माच्या आधारावरती असलेली विचारसरणी म्हणजे त्याच्यामध्ये आर एस एस असेल बजरंग दल असेल शिवसेना असेल सनातन असेल संभाजी ब्रिगेड म्हणजे साधारण उजव्या विचारसरणीचे लोक भाजप मग आता भाजपाचा एखादा अतिरेकी असेल तर तो उजव्या विचारसरणीचा आहे उद्या मी अतिरेकी म्हणून उजव्या विचारसरणीचा आहे म्हणून मला तुम्ही सोडणार का अतिरेकी दहशतवादी तो उजव्या आहे का डाव्या आहे याच्याशी त्याचा काही संबंध नाही आहे अतिरेकी हा अतिरेकीच आहे दहशतवादी हा दहशतवादीचा आहे नक्षलवादी हा नक्षलवादीचा आहे तो डाव्या आणि उजव्या विचारसरणीचा असू शकत नाही तो या देशाचा शत्रू आहे आणि त्या शत्रूला तीच शिक्षा मिळाली पाहिजे की जास्तीत जास्त कठोर असली पाहिजे बिलाच्या अनुषंगाने जो वास येतोय आम्हाला कि जे वाटतय कि ह्या बिलाचा गैरवापर कसा होऊ शकतो या बिलामुळे एखाद्याला ठरवून टार्गेट कसं केलं जाऊ शकत जे युएपीए मध्ये तुम्हाला शक्य नाही ते ह्या बिलामध्ये तुम्हाला शक्य आहे कसं तुम्हाला घेऊन जायचंय संघटनेला कुठल्या संघटनेला बरोबर टार्गेट करायचंय माझं म्हणणं असं आहे तुम्ही जो उद्देश एक सांगितलाय ज्याच्याशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत की एखादा जर देशद्रोही सापडला तर त्याला बिलकुल कुठे माफ करता येता कामा नये त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची दयामया असता कामा नये पण त्याच्यासाठी हे वेगळं बिल का त्याच्यासाठी तुमच्याकडे आता असलेले सगळे कायदे आहेत आणि मला एक गोष्ट सरकारकडनं समजून घ्यायची आहे की जे युएपीए मध्ये आहे त्याच्यापेक्षा वेगळं असं कुठलं सेक्शन आहे कुठला नियम आहे की जो युएपीए पेक्षा वेगळा आहे आणि युए पेक्षा युएपीए पेक्षा जास्त कडक आहे माझ्या माहितीप्रमाणे जो काय माझा अभ्यास आहे आताच्या देशातला सर्वोच्च जो कडक कायदा हा युएपीए याच्यावरती हा कायदा नाही आहे हा कायदा जो बघितलाय याच्यातली सजा किती आहे सात वर्ष सात वर्ष तर भुरट्या चोराला शिक्षा होते तुमच्या चोरीची शिक्षा तुमच्या छोट्या दरोड्याची शिक्षा तुमच्या मारामारीची शिक्षा ही सात वर्षाची आहे मग तुम्ही दहशतवाद्याला गुन्हेगाराला क्राईम करणाऱ्याला सात वर्षाच्या शिक्षे बरोबर मोजताय आणि तुम्ही आता जे सांगितलं की हे असे लोक सुटले तसे लोक सुटले तुम्ही हा कायदा करताना एक विचार करा कायद्याचा जामीन जो असतो ना तो त्याच्या शिक्षेशी लावलेला असतो त्याला तीन वर्षाची शिक्षा ज्या कायद्यामध्ये आहे त्याला कोर्टात ताबडतोब जामीन होतो सात वर्षाची ज्याला शिक्षा आहे त्याला सेशन ट्रायबल मध्ये जामीन होतो किंवा हायकोर्टात होतो त्याच्यामुळे तो, तो सुटणार नाही तुम्ही एखाद्या गोष्टीचा जर अंदाज घेतला आणि एक तुमच्या लक्षात आलं की हा दहशतवादी आहे याला आतमध्ये टाकायलाच पाहिजे याला कायमचा हा मरेपर्यंत जेलमध्ये राहायला पाहिजे या कायद्याने ते शक्य नाहीये हे तुम्ही काय करताय दहशतवादाला शिक्षा करत नाहीये तुम्ही गुन्हेगाराला शिक्षा करत नाहीये तुम्ही संघटनेला टार्गेट करताय एखाद्या संघटनेवरती तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही करू शकता त्याचं एक साधारण चित्र आम्ही बघतोय की काय होऊ शकतं याच्यामध्ये आता ह्याच्यामधल्या ज्या तरतुदी आपण केलेल्या आहेत हे कोणाकोणाला लागू होणार आहे हे इंडिव्हिज्युअल माणसाला तर लागू होणार नाही असं तुम्ही सांगितलं एका व्यक्तीला तर लागू होणार नाही सांगितलं मग एखाद्या व्यक्तीला लागू होणार नाही तर मग सात वर्षाची शिक्षा कोणाला मी त्या संघटनेचा सदस्य आहे समजा मी ज्या संघटनेचा सदस्य एखाद्या दहशतवादी संघटनेचा सदस्य आहे तुम्ही एका माणसाला तर लावणार नाहीये मग तुम्ही शिक्षा लावणार कोणाला सात वर्षाची सजा तुम्ही देणार आहे कोणाला म्हणजे ती सजा तुम्हाला द्यायची असेल तर त्याला तुम्हाला परत युएपीए मध्ये न्यावा लागेल किंवा त्याला परत आयपीसी मध्ये आणावं लागेल आणि आयपीसी आणि -पी -ए चा तुम्हाला आधार घेऊनच त्या व्यक्तीला सजा करावी लागेल मग ज्या गोष्टीमुळे तुम्ही सजा करणार आहात तो कायदा आता अस्तित्वात आहेच ना पुन्हा एका बाजूने देशाचे ग्रह गृहमंत्री ग्र, ग्र म्हणतायत की नक्षलवाद आता संपतोच आहे नक्षलवाद संपवत आलाय था। नक्षलवाद जवळपास संपलाच आहे आणि जर मग नक्षलवाद संपलाय देशाचे गृहमंत्री सांगतायत की नक्षलवाद संपलाय तर मग ह्या बिलाचा उद्देश काय मग हे बिल कशासाठी आणलंय मग तुम्ही एका बाजूने मान्य करताय की दहशतवाद संपलाय दुसऱ्या बाजूने तुम्ही बिल आणताय या बिलाचा उद्देश सांगताना तुम्ही हेच सांगितलंय की नक्षलवादाशी संबंधित माओवादाशी संबंधित मग तुमचे गृहमंत्री खरं बोलतायत का तुम्ही इकडे आणलेल्या बिलाचा आम्हाला विचार करावा लागेल की हे बिल खरं आहे का कुठं आहे का राजकीय हेतूने प्रेरित आहे बिल जर तुमचं दहशतवाद्यांच्या विरोधात असेल माओवाद्यांच्या विरोधात असेल देश देशविघागत कृत्यांच्या विरोधात असेल तर आमचं त्याला समर्थन आहे परंतु त्या बिलाच्या आडून राजकीय अजेंडा जर त्याच्यावरती चालणार असेल तर त्याच्या विरोधात आहे मी हे का सांगतोय कारण तुमचा मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट जो आहे किंवा तुमचे वेगवेगळे कायदे आहेत पीएमएलए आहे किंवा आहे याच्यात देखील तुम्ही आता जे म्हटलंय ना की सल्लागार मंडळ त्यांच्या परवानगी शिवाय हे होत नाही पीएमएलए ऍक्ट मध्ये एक कोटीच्या खालची केस एक कोटीच्या खालची केस पीएमएल आता तुम्हाला माहिती आहे मला ती फक्त हजारावरती आकडा दिला होता मला तेवीस हजारच सा बिल भरलंय जरा सांभाळून राहा तेवीस हजार साठी मी सहा दिवस ईडीच्या ऑफिसमध्ये बसून होतो तेवीस हजार परमिशन कोणी दिली जॉईंट डायरेक्टरने एक फक्त कलम त्याच्यामध्ये नियमात टाकून ठेवलं होतं की असं एक्झॅमिशन देण्याचा अधिकार हा जॉइंट डायरेक्टरला आहे आता तुम्ही जे तीन लोक जे सल्लागार मंडळामध्ये बसवलेले आहेत ना जे सुरुवातीला होते हायकोर्टचे जजेस नंतर आता काय केलंय रिटायर्ड जजेस रिटायर्ड सेशन जजेस आणि सरकारी वकील हे तिघेही ना तुमच्या हातातलं बावलंय यांची हिंमत आहे का तुम्हाला सांगायची की हे तुम्ही सांगितलं आम्ही नाही करत म्हणून त्यांच्या लगेच क्वार्टर्स काढून घ्याल तुम्ही त्यांचे भत्ते बंद करून टाकाल गाडीच पाठवणार नाही दुसऱ्या दिवशी त्याच्यामुळे हे जे मंडळ तुम्ही सांगितलं आहे तुमच्या हातातलं बावलं आहे तुम्ही सांगितलेली कुठली गोष्ट नाही म्हणायची या मंडळाची हिंमत आहे का हा तुम्ही हायकोर्टाचे जजेस जर कंपल्सरी केले असते तर हायकोर्टाच्या जजेसला सिटिंग जजेसला ही ताकद आहे तुम्हाला नाही म्हणायची परंतु हे जे रिटायर्ड जजेस आहेत रिटायर्ड सेशन जजेस आहेत आणि तिथे रिटायर्ड हायकोर्ट जजेस येण्याचे चान्सेस तर फार कमीच दिसत आहेत दोनच माणसं येतील तुमचे सरकारी वकील येतील आणि तुमचे सेशनचे रिटायर्ड जजेस येतील जे असेच बघत असतात काहीतरी काम त्याच्यामुळे हे जे सगळं थोताड आहे की ज्या परमिशन्स तुम्ही मागताय की ज्यांच्या मंडळाच्या समोर गेल्याशिवाय हे होणार नाही हे होऊच शकत नाही हे तुम्ही जे पाठवलं हो ते त्यांना मंजूर करून द्यावं लागेल आणि म्हणून माझा परत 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 हा प्रश्न तुमच्या समोर विषय आहे की हे बिल स्पेसिफाईड करा हे बिल तुम्ही जे म्हंटलय कडव्या डाव्या संघटना मग त्या शहरामध्ये फार सभ्यतेचा बुरखा घालतात आणि नंतर पाठीमागून जंगलामध्ये काम करतात अरे हे शोधण्यासाठी तुमच्याकडे एवढ्या यंत्रणा आहेत तिथे संदीप पाटील नावाचे जे अधिकारी बसलेत ज्यांनी रात्र कष्ट करून सगळ्या लोकांना आवर घातलेला आहे मग हे नवीन आणून त्यांना काय करत किती जणांनी छातीवरती नक्षलवाद्यांच्या गोळ्या झेलल्या आहेत त्यांना आणखीन अधिकार द्या त्यांचे हात जर बांधले असतील गोळे जर सोडा त्यांच्यावरती ते काम सोपवा परंतु हे बिल आणताना सर्वसाधारण अशी बाहेर चर्चा आहे की डाव्या संघटनांनी यावेळेला लोकसभेला तुम्हाला मतदान केलं नाही त्याचा राग काढण्यासाठी हे बिल आणलं गेलंय असं एक साधारण बाहेर चर्चा आहे हा राग आहे मला तुम्ही एक गोष्ट सरकारने सांगावी की ह्या बिलाच्या माध्यमातून तुम्ही काय साध्य करणार आहे तुम्ही जे सगळं सांगितलं उद्देश तुम्ही जे सगळा जो काही कारण सांगितली या सगळ्या कारणांना जर आम्ही त्याच्या पद्धतीने तुमच्याकडे एक एक प्रश्न मांडले जातात की मला एक तरतूद तुम्ही अशी सांगा जी युएपीए मध्ये नाहीये आणि ह्या कायद्यामध्ये आहे ज्या कायद्याचा वापर करून यु एपीए मधन सुटू शकणाऱ्या माणसाला तुम्ही आयुष्यभर जेलच्या बाहेर येऊ देणार नाही एक तरतूद सांगा कुठली तुमच्याकडे तरतूद नाहीये तुमच्याकडे कुठलं स्पेसिफिक कारण नाहीये तुम्ही ही जी भाषा वापरली आहे ही ठोकळ भाषा आहे हे आपण गेले कित्येक वर्ष या, या सभागृहात वाचतोय ज्या भाषेचा ठोकळा पद्धतीने उपयोग केला जातो आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरले आहेत विश्व वि आता किती लोकांना माहिती हा शब्द या सभागृहातल्या किती लोकांना हा शब्द माहितीये निवासस्थान हा निवासस्थान हो आपल्याला माहिती आपण तर विद्वाना हे विद्वानांचा सभागृह आहे पण मग साधा शब्द वापरा ना तुमचं घर जप्त करू तुमचा वाडा जप्त करू तुमचं निवासस्थान जप्त करू अरे असे असे शब्द टाकायचे की पकडलेल्या माणसाला असं वाटेल की काय झालंय काय काय जप्त करणार आहेत ही भाषा कुठली आहे अगदी सोपं सारळ सरळ बिल आणलं असतं की बाबा दहशतवादी कृत्य करणार आता माझा साधा विचार विचार डाव्या संघटना उजव्या संघटना उजव्या संघटना धर्मावरती आधारित मग पहलगाम मध्ये ज्या लोकांनी हल्ला केला त्यांना तुम्ही सोडणार उजव्यात म्हणून ते पण धर्माच्या आधारावरती आहेत ना त्यांनी आपल्या माणसाला विचारू विचारू हिंदू आहे म्हणून गोळ्या घातल्या ना मग हे उजव्या विचारसरणीचे लोक ठरतात ज्या धर्माच्या आधारावरती संघटना चालवतात मग यांना तुम्ही वेगळा नाही देणार मग तुम्ही फक्त डाव्यांसाठी का उजव्यांसाठी का नाही आणि उजवे तुम्हाला वेगवेगळ्या करता येणार नाही या बिलात आमचं बघा तुमच्या बिलाला समर्थन आम्ही देतोय कशासाठी देतोय की दहशतवाद नक्षलवाद माओवाद्यांशी संबंधित असलेले लोक एक एक शोधून शोधून काढा आणि त्यांना कायमच्या आतमध्ये टाका ते मरेपर्यंत सुटले नाही पाहिजेत याच्यासाठी बिलाला समर्थन आहे परंतु तुमचं हे जे बिल आहे हे ठराविक उद्देशाने आणलेलं बिल आहे याच्यामध्ये जी काही तुम्ही रचना केलेली आहे बिलाची या रचनेतना तुमचा उद्देश जो तुम्ही आता मांडला तो सिद्ध होत नाहीये जी सिस्टीम तुम्ही लावलेली आहे ती पूर्ण परिपूर्ण नाहीये सिस्टीम सगळ्या तुमच्या हातात ठेवलेल्या सिस्टीम आहेत कारण मी जे कायदे बघितले ज्या कायद्यांचा वापर फक्त राजकीय कारणासाठी केला जातो जसा पीएमएलए पीएम मध्ये पंधरा पंधरा महिने माणसं आतमध्ये ठेवायची आणि ज्या वेळेला सुप्रीम कोर्टात मॅटर जातं त्यावेळेला तुमचा वकील उभा राहतो आणि सांगतो वी डोंट हॅव एनी ऑब्जेक्शन टू रिलीज पंधरा महिन्यानंतर सांगितलं जातं आय डोंट हॅव एनी ऑब्जेक्शन टू रिलीज अरे त्या माणसाची पंधरा वर्षे मह, महिने फुकट गेले त्याच्या आयुष्यातला पंधरा महिने त्याला जेलमध्ये राहावं लागलं कठोर कठोर संकटाला त्याला सामोरं जावं लागलं याची जबाबदारी कोण घेणार त्याच्या आयुष्यातले पंधरा महिने तुम्ही घा खराब करून टाकले त्याची जबाबदारी कोण घेणार आणि नंतर मग शेवटी सुप्रीम कोर्टात सांगायचं ठीक आहे सोडून द्या त्याला उद्देश असा असता कामाने एखाद्याला उचलायचं एखाद्याला टाकायचं आतमध्ये त्याची बदनामी करून टाकायची जो खरा दहशतवादी आहे नक्षलवादी आहे त्याच्यावरती जी कडक कारवाई करायची ती यु ए पी अवेलेबल आहे हे बिल आणायची त्याच्यासाठी काही गरज नाहीये आणि हे जर बिल तुम्हाला आणायचंच असेल तर ह्या बिलामध्ये अतिशय स्पष्टता हवी की हे बिल नक्षलवाद्यांसाठीच आहे हे बिल माओवाद्यांसाठीच आहे हे देश विघातक शक्तींसाठीच आहे जे देशामध्ये आपल्या सभ्यतेचा आव आणून विघातक कृत्य करतायत त्यांच्या विरोधातलं आहे आम्ही मान्य करू बिल आजही सांगतो आम्ही सगळे मान्य करू असं कोणी आम्हाला विरोधक नाही कारण आम्ही देशप्रेमी देशाच्या बाजूने जर एखादी गोष्ट येत असेल तर चांगली गोष्ट आहे पण हे सगळं युएपी मध्ये आहे काळा मिसा होताच ना पण युएपीए हा कायदा जेव्हा बनला त्याचा काढा तुम्ही ढाचा त्याचे बघा ऑब्जेक्ट युएपीएचे याच्यातलं अशी कुठली गोष्ट आहे की जी युएपीए मध्ये नाहीये मग हे का वेगळं आणि तरी पण तुम्हाला वाटत असेल की युएपीए ला लुपोल्स आहेत युएपीए मधन माणसं सुट्ट आहेत युएपीए ला तर केंद्राकडे पाठवा आणि ह्या बिलाला बदलून आणा ह्या बिलाचं तुम्ही नाव असं करा की हे देशभक्त देशविघातक लोकांच्या साठीचं बिल सा आहे हे नक्षलवाद्यांच्या विरोधातलं बिल आहे हे माओवाद्यांच्या विरोधातलं बिल आहे अतिशय साधी सोपी सरळ व्याख्या करून तुम्ही आणू शकता मला असं वाटतं की हे बिल राजकीय बिल आहे आणि हे राजकीय असल्यामुळे बिलाला आम्ही विरोध करतो आणि हे बिल सुधारून आपण परत आणावं युएपीए कायद्याच्या सगळ्या तरतुदींचा अभ्यास करावा घाई घाईत आणलेल्या बिलाला मी विरोध करतो आणखीन ह्या बिलावरती आमची डिसेंट नोट आहे ती डिसेंट नोट आम्ही आपल्याकडे पाठवतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका